बातमी जतमधून. वळसंग येथे अंबाबाई देवीची मिरवणूक, दसरा उत्सव व राष्ट्रपुरुषाची जयंती उत्साहात साजरी. वळसंग गावात धार्मिक, सांस्कृतिक आणि राष्ट्रीय भावनांचा संगम साधत दसऱ्याच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. लोकमान्य कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या पुढाकाराने दरवर्षीप्रमाणे यंदाही अंबाबाई देवीची भव्य मिरवणूक भक्तिमय वातावरणात काढण्यात आली. त्याचबरोबर ग्रामपंचायत वळसंग यांच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. अंबाबाई देवीची मिरवणूक वळसंग गावातून काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान पारंपरिक वाद्याचा, मंगलगीताचे स्वर आणि ढोल ताशाचा निनाद यामुळे संपूर्ण गाव देवीमय झाले. महिला मंडळींनी पारंपरिक मंगलगीत गाऊन सोहळ्याला साज चढवला, तर युवकांनी ढोल ताशाच्या गजरात उत्साह व्यक्त केला. ग्रामस्थांनी मार्गावरील ठिकठिकाणी आरत्या करून देवीचे स्वागत केले. लहानांपासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वांनी एकत्र येऊन मिळून गाव स्वच्छ व सुंदर करण्याचा निर्धारही केला. अंबाबाई देवीच्या आशीर्वादाने आणि गांधी शास्त्री यांच्या विचाराच्या मार्गदर्शनाने वळसंग गाव निश्चितच विकासाच्या दिशेने आदर्शवत ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला.